मित्रांनो, इथे तुम्हाला काही जुने कपडे दिसत आहेत, मागे थर्मोकॉल दिसत आहे. म्हणजे तुम्ही या plasticcollectiondrive मध्ये तुमचे जुने कपडे देऊ शकता, थर्मोकॉल देऊ शकता. इकडे जो टेम्पो तुम्हाला दिसतोय तिथे plastic कलेक्ट केलं जात आहे. जुने कपडे आणि थर्माकॉलसाठी वेगळ्या टेम्पोची अरेंजमेंट केलेली आहे. ते लवकरच येतील आणि त्यामधून हे सामान योग्य त्या ठिकाणी पोहोचवलं जाईल. मित्रांनो, हे आहेत कमलाकर पाटील आणि स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ते ह्या ड्राईव्ह मध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. तर सर, तुमचा याच्यात काय रोल आहे या ड्राईव्ह मध्ये?
माझी संस्था चं नाव आहे स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट. माझी संस्था ही शिक्षण आणि आरोग्यावर काम करते. आणि जुने कपड्याचा इथे प्रत्येक महिन्याला आम्हाला बोलवतात, त्याच्यातनं जे कपडे गोळा होतात ते आम्ही वनवासी भागामध्ये जे पाड्यापाड्यामध्ये जाऊन ते कपड्याचं डिस्ट्रीब्युशन करतो, वीट भट्टीवर जाऊन त्याचं वाटप करतोय. अशा प्रकारे आमच्या पालघर आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये माझं काम चालू आहे.
ओके
काही पाड्यांमध्ये, काही शाळांमध्ये पाण्याची टाकी सुद्धा मी बसवून दिलेले आहेत. दिवाळीचा फराळ वाटपाचा जवळजवळ 1000 लोकांना दिवाळीचा फराळ वाटप होतो. होळीच्या पोळ्या सुद्धा संस्थेच्या माध्यमातून 1000 लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात, जे लोक गरीब गरजू आहेत. त्याच्यानंतर वह्या, पेन, पुस्तकं ह्या जिल्हा परिषदच्या शाळांना आम्ही ज्या गरीब विद्यार्थी आहेत त्यांना ते डिस्ट्रीब्युशन करत असतो.
तर आपल्या नागरिकांनी हे जे plasticcollectiondrive आहे त्याच्यात तुम्ही जुने कपड्यांचं कलेक्शन करताय, तर तुम्ही नागरिकांना काय सांगू इच्छिता?
नागरिकांना आम्ही असं सांगू इच्छितो की तुम्ही हे जुने कपडे कुठेतरी कचरा कुंडीत किंवा कचऱ्याच्या गाडीत टाकू नका, ते आम्हाला द्या, आम्ही त्याचा योग्य उपयोग करू. आम्ही त्याच्यापासून गोधड्या शिवतो. त्याच्यानंतर माझे टेलरिंगचे क्लास चालू आहेत, जे की आज 500 पेक्षा अधिक महिलांना आपण टेलरिंग शिकवलेलं आहे. ते ह्याच कपड्यातून काही कटिंग काढून त्यांना ते शिकवण्यासाठी उपयोगात येतात. त्याच्यासाठी हे असले कपडे जे आहेत ते कुठेतरी फेकू नका, ते आम्हाला द्या, आम्ही त्याचा योग्य उपयोग करू.
जुने कपडे फेकण्याऐवजी तुम्ही जर यांना दिले तर ते रियूज करतील, जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत ते कपडे पोचतील. टेलरिंगचे जे ते प्रशिक्षण देतात त्याच्यातही त्याचा वापर होईल.
क्लासेस चालू
म्हणजे तुमच्या या जुन्या कपड्यांमुळे खूप काही मोठं काम घडणार आहे. त्यामुळे जुने कपडे इथे तिथे न टाकता यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा आणि त्यासाठी या plasticcollectiondrive मध्ये सहभागी व्हा. मित्रांनो, हा जो टेम्पो आहे इथे इलेक्ट्रॉनिक वेस्ट कलेक्ट केलं जात आहे. म्हणजे आपल्या घरी जे इलेक्ट्रॉनिक वेस्ट आहे ते इथे येऊन तुम्ही देऊ शकता. आणि हे काम कोण करतं? या इलेक्ट्रॉनिक वेस्ट जे रिसायकलिंग आहे हे अटेरो नावाची जी कंपनी आहे ती हे काम करते. हे इलेक्ट्रॉनिक वेस्ट रिसायकल करते आणि मग परत ते आपल्यापर्यंत रिसायकल होऊन पोहोचतं. आणि ही जी कंपनी आहे अटेरो, याच्याशी जे मोठे मोठे ब्रँड्स आहेत तेही असोसिएटेड आहेत. म्हणजे हे जे काम आहे हे मोठ्या प्रमाणावर चाललेलं आहे हे आपल्याला दिसतंय. तर एवढे मोठे जे ब्रँड्स आहेत तेही यांच्याशी त्यांना सहकार्य करू शकतात. आणि जे ई वेस्ट आहे त्याचा योग्य वापर कसा केला जाईल, त्याचं रिसायकलिंग कसं होईल, याची जबाबदारी हे प्रत्येक मोठा ब्रँड हे घेत आहे. तर आपण सामान्य नागरिकही जे आपल्याकडे ई वेस्ट आहे, जे खराब झालेले इलेक्ट्रॉनिक साधनं आहेत, ती कचऱ्याच्या डब्यात टाकण्याऐवजी जर आपण इथे येऊन दिलीत तर याचाच फायदा आपल्या पर्यावरणाला होणार आहे आणि याची नागरिकांनी याबद्दल विचार करणं हे आवश्यक आहे. तर हे जे मोहीम आहे plastic कलेक्शन मोहीम, याच्यात ई वेस्टही तुम्ही देऊ शकता. काचा तुमच्याकडे असतील तर त्याही तिथे इथे येऊन तुम्ही देऊ शकता. थर्मोकॉल असेल, जुने कपडे असतील, अशा सगळ्या ज्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला नको आहेत त्या तुम्ही इथे येऊन देऊ शकता. आणि त्या जर तुम्ही इथे येऊन दिलं तर तुमचं हे एक पर्यावरणासाठी एक चांगलं योगदान असेल.
पण प्रयत्न आमचा हा आहे की जे आपलं काम चालू आहे, बेसिकली आम्ही काम करतोय ते शून्य कचरा व्यवस्थापन. शून्य कचरा म्हणजे मग त्याच्यामध्ये ड्राय वेस्ट येतं, वेट वेस्ट येतं, इलेक्ट्रॉनिक्स येतं, त्याच्यानंतर तुमच्या काचा येतात, मेटल येतं. एवढंच नाही तर जुन्या तुटलेल्या देवांच्या फ्रेम्स, मूर्ती, म्हणजे जे जे मटेरियल डम्पिंग वर जातं त्या सगळ्याला आम्ही पर्याय देतो.
हे आहेत मुलुंडमधील जबाबदार नागरिक जे स्वतः महिनाभर plastic चा कचरा जो आहे तो वेगळा काढतात, तो नेहमीच्या कचऱ्यामध्ये टाकत नाही. आणि महिन्यातील शेवटच्या रविवारी जेव्हा हे plastic collectiondrive सुरू असतं तेव्हा तो इथे येऊन इकडे देतात. म्हणजे हे जबाबदार नागरिकाचं कर्तव्य आहे आणि यातूनच देशसेवा घडत असते. मित्रांनो, तुम्हीही या plasticcollectiondrive मध्ये सहभागी होऊ शकता. जास्तीत जास्त संख्येने आपल्या मित्रमैत्रिणींना याची माहिती देऊ शकता आणि हे जे जबाबदार नागरिक काम करत आहेत तसंच तुम्ही काम करू शकता. माझ्या मागे तुम्ही बघत आहात, लोक plastic घेऊन येत आहेत. घरात महिन्याभरात एवढं plastic साठतं आणि हे आपल्या लक्षातही येत नाही की आपण किती plastic वापरतो दर महिन्याला. आणि हे जे जबाबदार नागरिक आहेत हे plastic साठवून ठेवतात आणि इथे येऊन देतात, ज्यामुळे एका घरातून होणारं जे pollution आहे ते यांच्या या एका कृतीमुळे कमी होतं. मित्रांनो, आपण सगळ्यांनीच जर हे plasticcollectiondrive मध्ये आपण सहभागी झालो आणि हळूहळू हे पूर्ण शहर सहभागी होईल, मग जिल्हा सहभागी होईल, राज्य सहभागी होतील आणि जर देशच सहभागी झाला तर plastic pollution होणारच नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.